अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, या क्षणाला या कांद्याचे भाव पडलेत म्हणून लासलगावमध्ये काही शेतकरी पाण्याच्या टाकीवरून चढले आहेत आत्महत्या करण्यासाठी. पोलीस, तिथले ऑफिसर्स त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतात. अध्यक्ष महोदय, मंत्र्यांबरोबर माजी उपमुख्यमंत्री आणि आताचे म्हणजे एकनाथराव शिंदे यांचं मी लक्ष मला वेधायचं आहे. या देशातील कांद्याच्या उत्पादनापैकी 60% कांदा या राज्यात आणि या राज्यातील जो कांदा उत्पादन होतो त्यातला 60% कांदा हा नाशिक जिल्ह्यातला आहे. अध्यक्ष महोदय, आज एकदम भाव पडलेले आहेत. झालंय काय की खर्च वाढलेला आहे अध्यक्ष महोदय, आणि या खर्चामुळे जे आहे आज प्रति क्विंटल 1500 रुपये खर्च येतो आहे प्रति क्विंटल. सन्माननीय प्रधानमंत्र्यांनी सांगितलं होतं की दुगुणा आपल्याला प्राईस मिळालं पाहिजे, कॉस्ट मिळाली पाहिजे शेतकऱ्यांना. माझं काय म्हणणं आहे की 1500 जाऊ द्या, त्यातला 750 रुपये जरी दिले, 2250, तरी मला असं वाटतं की ते त्याच्यामध्ये काहीतरी अर्थ निर्माण होईल. परंतु आज झाले काय, बांगलादेशामध्ये कांदा निर्यात होत होता, त्याने 10% आयात कर लावलं, यांनी 20% निर्यात कर. आता हे 30% झाल्यानंतर आपला शेतकरी आणि व्यापारी हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत टिकत नाही. त्यामुळे तिथले जे आहे जे व्यापारी खरेदी, आंतरराष्ट्रीय जे व्यापारी आहेत खरेदी करणारे, ते सुद्धा जे आहेत आपल्यापासून तुटतात आणि पाकिस्तान, इराण वगैरे इतर ठिकाणी जातात. माझं आपल्याला सांगणं आहे एकनाथराव शिंदे आणि मंत्री महोदय दोघांना, आपण त्वरित जे आहे भारत सरकारला सांगितलं पाहिजे की तुमचं 20% निदान जो काही हा निर्यात मूल्य आहे ते ताबडतोब हटवण्याची गरज आहे आणि ते होऊ शकतं आहे. फक्त तुम्ही जाऊन त्यांना ते सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, याच्यात काय करता येईल आपल्याला? अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपल्याला एक करता येईल की हा नेहमी नेहमी जो आहे उत्पन्न होणारा हा जो प्रश्न जो आहे त्याच्यामध्ये जर आपण कांद्याचा खर्च 1500 रुपये, 50% नफा, 2250 रुपये आधारभूत किंमत ठेवावी असं राज्य सरकार आपल्या भारत सरकारला सांगेल काय? दुसरं असं आहे की 3000 रुपये भावापर्यंत कुठलाही निर्बंध लावू नये. 3000 ते जर 4000 झाले तर मग MEP लागू करावी आणि 4 ते 5000 रुपये भाव गेल्यास मग एक्सपोर्ट ड्युटी तुम्ही लागू करा. 6000 रुपयाच्या वरती गेलं तर निर्यात बंदी करा. परंतु आता आज शेतकऱ्यांना खर्च सुद्धा मिळत नाही आहे. अध्यक्ष महोदय, राज्य सरकार या बाबतीमध्ये केंद्र सरकारकडे त्वरित जाऊन हा कायमचा एक फॉर्म्युला आपण त्यांच्याकडून मान्य करून घेणार काय?
सीएम साहेबांना विचारा, प्रश्नोत्तरानंतर ते मांडतायत.
2250 रुपये आधार मूल्य किंमत त्याची ठरवली जाईल का कांद्याची? हा एक भाग. आणि त्याच्यानंतर जर कांद्याचा भाव वाढत गेला तर टप्प्याटप्प्यानं कशा रीतीनं त्याच्यावर आपल्याला टॅक्सेस लावता येतील हे सुद्धा मी सांगितलं. दुसरा आणखीन एक प्रश्न आहे की कदाचित मंत्री महोदय सांगतील की नाफेड, आम्ही त्यांना नाफेडना उतरवतो आहोत आणि त्यांच्या मार्फत खरेदी करतो आहोत. अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनात आणतोय, तिथे जे काय काहीतरी शेतकरी काही कंपन्या वगैरे स्थापन करतात, हे नाफेडवाले जे त्या कंपन्यांना अधिकार देतात, गरीब शेतकऱ्याकडून जाऊन अतिशय खालच्या दर्जामध्ये ह्या कंपन्या तो कांदा विकत घेतात, आपल्याकडे स्टोअर करतात आणि नंतर भाव वाढल्यानंतर मात्र जे आहे तो बाहेर काढतात. त्याच्यामुळे शेतकरी तर मरतो आणि मधले जे काही काय असतील, कदाचित राजकारणी असतील, काही पुढारी असतील, त्यांचं ते फावतं. म्हणून या नाफेडनं सुद्धा जे आहे 2250च्या खाली जो आहे तर त्याच्यावरतीच कांदा खरेदी केला पाहिजे किंवा त्याने मार्केटमध्ये उतरलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी जे काही आपला प्रश्न निर्माण उभे केलेले आहेत हे सातत्यानं निर्माण होणारा हा प्रश्न आहे आणि म्हणून जे आता सूचना मी केलेल्या आहेत त्या घेऊन त्वरित राज्य सरकार भारत सरकारकडे जाईल आणि त्याच्यावर हा उपाय शोधेल काय?
अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य माननीय भुजबळ साहेबांनी काही.